कंधार शहरातील प्रसिद्ध सुफी संत भक्तांचे श्रद्धास्थान हजरत हाजी सय्या सरवरे मगदुम सय्यद सय्यदुद्दीन रफाई रहमतुल्ला अल्लय्या यांच्या उर्साला दिनांक 16 जानेवारीपासून सुरुवात होत आहे. विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले असून याचा लाभ घेण्याचे आवाहन उर्स कमिटीचे अध्यक्ष जफरुद्दीन बाहुद्दीन यांनी केले आहे. येथील सर्व धर्म स्वभावाचे प्रतीक असलेले बडी दर्गाचे उर्स निमित्त दरवर्षी धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा आदी कार्यक्रमांचे आयोजन केले जाते.
नमस्कार, मी मयूर कांबळे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कंधार येथील मोठी दर्गा येथे, जे की या हजरत हाजी सय्या सरवर मखदूम या नावाने प्रचलित आहे आणि या ठिकाणी आजूबाजूच्या राज्यामधून भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. यांचा या ठिकाणी उरूस आयोजित करण्यात आलेला आहे आणि उरुसाच्या निमित्तानं भाविक भक्त या ठिकाणी आलेले आपण पाहू शकता. पाठीमागे भाविक भक्तांची या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी पाहावयास मिळत आहे आणि हा उरूस साधारणतः 3 ते 4 दिवस चालतो. या उरुसाच्या निमित्तानं या ठिकाणी कुस्त्याचं त्याचबरोबर कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण काही व्यक्तींकडून आपण मुलाखत घेणार आहे. म्हणणारे जे भाविक आहेत ते या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. मामा, आपलं नाव काय?
माझं नाव नारायण खोबाजी इंगोले, राहणार लाटपूर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे मी.
आपण या दर्ग्याला किती वर्षापासून येत राहता?
या दर्गाला बऱ्याच दिवसापासून म्हणलं तरी मी 2007-8 पासून येतो.
तर या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला नेमकं काय ऊर्जा प्राप्त होते?
या ठिकाणी हे साक्षात परमात्मा दर्गा हाजी सया हे पावतो, तर आम्हाला त्याच्यापासून लाभ मिळाला आहे त्या हाजी सयाचा. तर ते कोण्या गोष्टीचा म्हणलं तर आम्हाला बोरवेलला पाणी लागलेलं आहे. हा, एक म्हणता दोन बोरं पाडलेले आहेत आम्ही.
तुम्ही नवस बोललेला या ठिकाणी पूर्ण झाल्याच्या नंतर आपण दर्ग्यामध्ये आलेलो आहे.
हो, त्या निमित्तानं आम्ही या दरवर्षी या महिन्यामध्ये, पुस महिन्यामध्ये दरवर्षी आम्ही नवरा बायको दोघेही येत असतो. हा.
आपण जोडीने या ठिकाणी
जोडीनं जोडीनं, हो, पत्नी आहे, दोघेही दरवर्षी या महिन्यामध्ये येत असतो आम्ही.
या ठिकाणी काही महिला देखील उपस्थित झालेल्या आहेत दर्शनासाठी. मावशी, आपलं नाव काय?
सुंदर नारायण इंगले खोबाजी.
हा, आपण कुठून आल्या?
म्हणलाटे.
बरोबर. या ठिकाणी आपला नवस काय होता? आपण येण्याचा मागचा उद्देश काय होता?
नवस बोरला पाणी लागले म्हणून. दोन्ही बोरला वर पाणी लागले.
दोन्ही बोरला पाणी लागले.
दोन्ही बोरला पाणी लागले, पाच बाऱ्या साखळी खाली आली.
बरोबर.
दोन्ही बोरला पाच पाच बाऱ्या आली.
अच्छा, म्हणजे तुम्ही जे नवस मागले ते तुमचं पूर्ण झाल्यामुळे या ठिकाणी नवस फेडण्यासाठी आलेले आहेत आपण.
आम्ही फेडले नवस, पण हे आपला पावले म्हणून येणं होईल.
अच्छा, म्हणजे तुम्ही पूस महिन्यात दरवर्षी येत राहता?
हो, दरवर्षी पुस महिन्यात.
या महिलेचा अतिशय विश्वास, श्रद्धा जी आहे या दर्ग्यावर आहे, म्हणून यांनी प्रत्येक पुष महिन्यात या ठिकाणी आहेत. मोठी दर्गा येते, जी की बडी दर्गा हजरत हाजी सय्या सरवर मखदूम या नावाने पूर्ण नांदेड जिल्ह्यात प्रचलित आहे आणि या या दर्ग्याचा उरूस या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. भाविक भक्त या ठिकाणी एक साखळी आपल्याला पाहावयास मिळते. या साखळीला हात लावल्याच्या नंतर किंवा शिवल्याच्या नंतर त्यांच्या मनातील मनोकामना पूर्ण होत असतात आणि त्या मनोकामना पूर्ण झाल्याच्या नंतर पूस महिन्यामध्ये या ठिकाणी भाविक भक्त जे दर्शनासाठी येत असतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्याच्या नंतर ते जे काही नवस बोलला ते नवस या ठिकाणी फेडण्याचं काम करत असतात. आपल्यासोबत काही भाविक आहेत, आपण पाहू शकता की कशा पद्धतीने त्यांनी साखळीला या ठिकाणी स्पर्श करत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी महिला आहेत. मावशी, आपलं नाव काय?
तुळसा संजय भालेराव.
अच्छा, आपण कुठून आलात?
पालम आला.
पालम. आपण पाहू शकता की परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील देखील या ठिकाणी भाविक आलेले आहेत. या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला काय वाटते नेमकं?
चांगलं वाटतंय, देवाला येतात आम्ही वर्षाला.
दरवर्षी येत असतात आपण?
दरवर्षी येतात आम्ही.
आपल्या काही नवस वगैरे होता का?
काहीच नाही, मन खुशीने येतात आम्ही.
मन खुशीने येतात. म्हणजे या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला काय वाटतं?
चांगलं वाटतंय, देवाला यावं वाटतंय, पाया पडा वाटतंय.
ठीक आहे, thank you. आपलं नाव काय?
इमलबाई गौतम गायकवाड.
आपण कुठून आलेत?
खडाळा गाव.
खडाळा हा कुठं आहे नेमकं?
पूर्णपशी.
म्हणजे परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातून आपण आलेले आहेत.
हा, पूर्णा तालुका. हो.
म्हणजे आपला काय नवस वगैरे होता की काय हा पूस महिना म्हणून?
नवस वगैरे काय नाही, पुस महिना म्हणून आलो.
अच्छा.
आता नवस बोललाय.
हा, नवस बोललाय, मग आपल्याला वाटतं का आपलं नवस पूर्ण होईल?
नवस बोललाय. होईन इच्छा म्हणून वाटतंय.
अच्छा, म्हणून आपण आलेला आहे.
वाटतं. हो.
आपण पाहू शकता की या ठिकाणी साखळीच्या जागी जी की पवित्र ही साखळीची जागा मानल्या जाते आणि त्या ठिकाणी नवस पूर्ण होत असतात. या ठिकाणी काही भाविक आहेत, जाणून घेऊयात त्यांच्याकडून प्रतिक्रिया. आपण या ठिकाणी साखळीला आता स्पर्श केलाय, नेमक्या आपल्या मनातील भावना या ठिकाणी पूर्ण होण्यासाठी केलाय की आपल्याला काही नवस होता?
म्हणजे हे कसं असते समजा की आपण म्हणजे मनात आपली काही इच्छा असेल समजा बुवा हे लागल्याने हे पूर्ण होते असं, म्हणजे असं एक म्हणणं आहे समजा आमचं आपल्या.
कुठून आलात आपण?
आम्ही हिमायतनगर तालुक्यामधून आलो.
हिमायतनगरहून.
हिमायतनगर तालुका.
आपण पाहू शकता की नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर जे की खूप दूर अंतरावर असून त्या ठिकाणाहून देखील या ठिकाणी भाविक येत असतात. आता हे हिमायतनगरहून आलेले आहेत आणि तुमचा नवस काय पूर्ण झालेला आहे का? व्हायचं आहे?
हो हो, झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही त्याच्यासाठी आपण आलेले आहे.
हो, नाही, आम्ही वर्षानुवार राहते इथं.
अच्छा.
पुस महिन्यामध्ये एखाद्या गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी येतो समजा आम्ही एका गुरुवारी.
आपलं नाव हजू गायकवाड.
हज्जू गायकवाड.
आपण कुठून आलेले आहे?
हो, टेंभुर्णी तालुका, तालुका हिमायतनगर.
अच्छा, हिमायतनगरहून. आपण काय नवस वगैरे केला होता आणि याचा नवस पूर्ण झालाय का?
हो सर. हो, पूर्ण झाला सर नवस.
अच्छा, म्हणजे या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला काय वाटतं नेमकं, आपल्या काय श्रद्धा आहे त्या दर्ग्यावर?
सरदा सर, कसं आहे, देवाचं नाव आहे माझं हाजूस्या, म्हणून दरवर्षी येतो सर मी या देवाला.
म्हणजे तुमच्या वडिलांनी त्या देवाच्या नावावरच तुमचं नाव ठेवलेलं आहे, म्हणून आपण दरवर्षी या ठिकाणी काय नवस वगैरे काय असते का तुमचा, म्हणजे काय कार्यक्रम वगैरे काय?
हा, हो, दरवर्षी येतो. हो सर. हा.
सुशीलाबाई.
तुम्ही कुठून आलात?
बाळापूर.
त्या साखळीला स्पर्श केल्यानंतर मनात इच्छा पूर्ण होतात. तुम्ही किती वर्ष झालं येता इथं?
आता आम्ही गेलसारी आलतो नवस, यंदा माझ्या नाताला पास होऊ दे.
बरं.
एक बिमार आहे, त्याचं नीट होऊ दे म्हणून ते माझ्या नाताला लावलं.
बरं, आधी होते काय काही नवस पूर्ण इच्छा होती, पूर्ण झाले?
हो.
बरं, आपण पाहू शकता म्हणजे कंधारची ही जी काही दर्गा आहे, आता बडी दर्गा चालू झालेला आहे, हा सोहळा चालू झालेला आहे आणि इथं एक ही जी साखळी आहे, जे खूप दूर दूरवरून लोक आपला नवस पूर्ण करण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी ते इथे येतात आणि ते होतात.
होऊन येऊ दे. हा.